नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकऱ्यांच्यासाठी एक खूप मोठी घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये कोणती घोषणा आहे, काय सोयी आहेत हे जाणून घेण्या अगोदर जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. महाराष्ट्रामध्ये सौर कृषी पंपाची योजना सुरू केली आहे आणि या योजनेच्या अंतर्गत आता नऊ लाख पंपांची लक्षांक उपलब्ध आहे. नऊ लाख पंपांचा आणि म्हणूनच माननीय वित्त मंत्र्यांनी मागील सौर कृषी पंपाची घोषणा केली आहे. एक गोष्ट सांगितली पाहिजे की आपण मागील वर्षी म्हणजे आता जे वर्ष संपलं आहे तेवीस आणि चोवीस मार्चपर्यंत एक लाख बारा हजार एड पेडिंग लोकांना कनेक्शन दिल्या. आत्ता आजपर्यंत रेकॉर्ड एका वर्षामध्ये एक लाख बारा हजार आणि आता पेड पेंडिंगमध्ये फक्त तीस हजार आठशे एकवीस एवढी डिमांड आपल्याकडे बाकी आहे. सरकारी जी सगळी आणि आपण सौर कृषी पंपातून पूर्ण करतोय, पण नऊ लाख आणि नऊ लाख सौर कृषी पंपांचा आता लक्षांक उपलब्ध आहे. कृषी पंपांमध्ये देखील केंद्र सरकारने तीस टक्के आपल्या आपणाला या ठिकाणी देत आहेत. या नियमाने तीस टक्के आपले होते आणि चाळीस टक्के ग्राहकांचे होते. त्यामध्ये राज्य सरकारने निर्णय घेतला आहे की तीस टक्के केंद्र सरकारचे आणि साठ टक्के राज्य सरकारचे, शेतकऱ्यांकडून दरमहा दहा टक्के रुपये पैसे घेतले जाणार आहेत. तर ही सगळ्यात मोठी शेतकऱ्यांच्यासाठी जे पाण्याचे पंप आहे त्यासाठी खूप महत्त्वाची आणि सौर कृषी पंपातून आपण काय करू शकतो, आपल्या शेतीमध्ये नवनवीन योजना ज्या आहेत त्या राबवण्यासाठी खूप महत्त्वाची मदत होऊ शकते. त्यामुळे आपल्या नजीकच्या असणाऱ्या कृषी सेवा केंद्रामध्ये किंवा नजीकच्या असणाऱ्या कृषी विभागाकडे जाऊन आपण संपर्क करून या योजनेसंदर्भातली जी काही माहिती आहे ती या ठिकाणी जाणून घेऊ शकतो. धन्यवाद.